6 जानेवारीला संध्याकाळी 5 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ निर्भय बनो ही जाहीर सभा होणार आहे. त्यामध्ये त्यांचं नेतृत्व जे आहे ते डॉक्टर विशंभर चौधरी आणि ॲडव्होकेट आसिम सरोदेजी हे करणार आहेत. आम्ही पिंपरी चिंचवडच्या वतीने, पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने, सर्व पक्षीय आणि सामाजिक संघटना यांच्या वतीने आज या ठिकाणी जाहीर आवाहन करतो की आपण या सभेला उपस्थित राहावं. गेले 10 वर्ष ह्या देशाचा जो कारभार चालू आहे आणि ज्या पद्धतीने देश चालू आहे त्याच्यामुळं संपूर्ण जनता ही त्रस्त झालेली आहे आणि संविधान हे संविधानाची चौकट मोडण्याचं काम देखील चालू आहे. असे अनेक निर्णय या मोदी सरकारने घेतलेले आहेत आणि म्हणून आम्हाला एक भीती आहे, संविधान जर राहिलं नाही तर हा देश राहणार नाही आणि राज्य राहणार नाही आणि समाज देखील राहणार नाही. आणि म्हणून आम्ही संविधान वाचवण्याच्या दृष्टिकोनातून आज ॲडव्होकेट आसिम सरोदे आणि विशंभर चौधरी यांनी ही प्रबोधनाची मोहीम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी राबवलेली आहे आणि सत्य परिस्थिती काय आहे, संविधान काय आहे, राज्य सरकार, देशातील सरकार राज्य कसं करतंय यासाठी जे काही निर्णय योग्य पद्धतीने घ्यायचे होते पण ते घेतले गेले नाहीत आणि त्यामुळे देशाचं किती मोठं नुकसान होत आहे. आणि या देशामध्ये ज्या काही घटना घडलेल्या आहेत, मग ते मणिपूरच्या घटना असो, शेतकऱ्यांचं जे आंदोलन असो, आता परवाचं वाहतूकदारांचं आंदोलन असो, अशा किंवा आज ज्युडिशियरीवर फार मोठा त्यांचा प्रभाव आहे, इलेक्शन कमिशनवर फार मोठा आहे. म्हणजे थोडक्यात ज्या संविधानिक संस्था आहेत त्या सर्व संविधानिक संस्था यांनी ताब्यात घेतलेल्या आहे आणि दोनच लोकांचं राज्य या संपूर्ण देशावर चालू आहे. आणि म्हणून यांची जी हुकुमशाही आहे ही उलटून टाकण्याच्या दृष्टिकोनातून 2024ला जे लोकसभेचे इलेक्शन होणार आहे त्या इलेक्शनमध्ये लोकांना प्रबोधित करण्यासाठी, जागरूक करण्यासाठी आम्ही सर्व पक्षीय लोक आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. त्यामध्ये आमचे संयोजक मानवजी कांबळे आहेत, कैलासजी कदम आहेत, त्यानंतर आमचे त्यानंतर प्रतापजी गुरव आहेत, सगळेच प्रकाशजी जाधव, सर्व पक्षाचे लोक आहेत या ठिकाणी. तर आम्ही निश्चितपणे ही सभा आम्ही यशस्वी करू. सर्व पक्षीय सभा आम्ही यशस्वी करून पिंपरी चिंचवडला च्या नागरिकांना, मतदान राजाला आम्ही जागरूक करणार आहोत.